या बुलेटिनची सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीनं. पुणे महानगरपालिकेचे आरोग्य विभागाचे प्रमुख डॉक्टर भगवान पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून मंत्री महोदयांचे नियमबाह्य काम न केल्यानं आपल्यावर निलंबनाची कारवाई केली असल्याचे गंभीर आरोप केलेत. डॉक्टर भगवान पवार यांनी थेट मुख्यमंत्री शिंदे यांना पत्र लिहून त्यांच्याच मंत्र्यांवरती गंभीर आरोप केलेत. नियमबाह्य काम करण्यास नकार दिल्यानं आपल्यावर निलंबनाची कारवाई केली असल्याचं पवार यांनी पत्रामध्ये म्हटलंय. आरोग्य विभागात काम करत होते भगवान पवार, मात्र त्यांनी आपल्या निलंबनाच्या कारवाई संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच पत्र लिहिलंय. नियमबाह्य काम करायला मंत्र्यांचा दबाव आहे आणि ते काम करायला नकार दिल्यामुळेच आपलं निलंबन झाल्याचं पत्र त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. दरम्यान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी ट्विट करत यावरती प्रतिक्रिया दिली. ते म्हणतात, भ्रष्ट अधिकाऱ्यांचे लाड आणि प्रामाणिक अधिकाऱ्यांवरती कारवाई, शिंदे सरकारच्या टेंडरबाज मंत्र्यांचा प्रताप. महायुती सरकारमध्ये फक्त टेंडर काढण्याची स्पर्धा असते. जे भ्रष्ट अधिकारी मंत्र्यांच्या आदेशानं नियमबाह्य काम करतात त्यांचे पूर्ण लाड पुरवले जातात. जे नियमबाह्य काम करत नाहीत त्यांचा महायुतीतील मुजोर आणि भ्रष्ट मंत्री कसा छळ करतात त्याचा मोठा पुरावा समोर आलाय. पुणे मनपा आरोग्य प्रमुख डॉक्टर भगवान पवार यांचं निलंबन करण्यात आलंय आणि त्यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निलंबन मागे घ्यावं म्हणून पत्र लिहिलंय. मंत्र्यांनी त्यांना बोलावून वारंवार नियमबाह्य काम करण्यासाठी दबाव टाकलाय आणि ते काम केलं नाही म्हणून निलंबनाची कारवाई केली गेली. याबाबत अनेक खुलासे करून मंत्र्यांवरती गंभीर आरोप त्यांनी केले आहेत आणि आरोग्य खातं हे लोकांच्या आयुष्याशी निगडीत आहे आणि अँब्युलन्स घोटाळ्यापासून अनेक विषयांवरती आम्ही सरकारला जाब विचारला, पण सरकार तिथे काही कारवाई करत नाही आणि प्रामाणिक अधिकारी या भ्रष्ट सरकारचा खरा चेहरा जनतेसमोर आणतायत. या पत्राची गंभीर दखल घेऊन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या मंत्रिमंडळातील भ्रष्ट मंत्र्यांच्या टेंडरसाठी प्रामाणिक अधिकाऱ्यांचा बळी देऊ नये. 30 वर्ष प्रामाणिक सेवा देणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांवरती स्वतःच्या न्यायासाठी पत्र लिहिण्याची वेळ यावी ही घटना साक्ष देणारी आहे की राज्यात भ्रष्टाचारी सरकार आणि मंत्र्यांनी पापाचा कळस गाठलेला आहे. ही पोस्ट विजय वडेट्टीवार यांची. तर रोहित पवारांनी काय प्रतिक्रिया दिली बघूयात. पुणे महानगरपालिकेतील आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिल्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. नियमबाह्य टेंडरसाठी कात्रजच्या कार्यालयात बोलावून दबाव आणणारा हा मंत्री म्हणजे आरोग्यमंत्रीच आहे का? आणि नियमबाह्य टेंडरसाठी दबाव आणणाऱ्याला मुख्यमंत्री शिंदे किती दिवस पाठीशी घालणार असा सवाल रोहित पवार यांनी मुख्यमंत्र्यांना विचारलाय.